वाघली आहे. दोन आहेत.
अरे अरे चाललंच काय बाया.
टाक आंगडे मोडून त्याची.
बाय पसरो जरा पसरो, समजून द्या माझे काय गावला आता.
वागली वागली.
नमस्कार मित्र हो, तुमचं स्वागत आहे फिशिंग point kokan या यूट्यूब चॅनलवरती. बघू शकता तुम्ही पाणी कितपत भरलेलं आहे. आता मोठी ताणं येतील, जे बंधाऱ्याजवळ पाणी आपटतं. आणि आज आपण जायला जाणार आहोत घोगा ओढायला. तर चला जाऊया घोग्याची मासेमारी बघायला, रापण, छोटी रापण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला जाऊया घोग्याची मासेमारी बघायला. मित्र हो, घोग्याचा पहिलाच ओढा सोडतात आहेत आणि वातावरण पावसाळी आहे, त्यामुळे काही ना काहीतरी भेटेल. बघूया पहिल्या ओढ्यात.
विहू
पकड, दाखव मग ते त्याच्या हातात ते.
तू हातात पकडतोय? हा विहू हातात पकडतोय, हातात पकडतोय का? पकड नाही, बघ इकडे दादा देतोय.
हे घे, अशी पकड दोन हातात.
पकड, काही नाही होत, सोडायची नाही. बोल thank you. ते बघ आठ ते राहू दे, काही नाही होत. बघ दादानी बघ तेवढे पकडले.
भैया शेल मोडलं काय? वाघलीचं शेल मोडलंस नाही? काढलं काय? हा मित्र, दुसरा वडा चालू झाला आहे. बघूया याला काय भेटतं. This is a खेकडा.
बघ कुठला पीस मिळालाय.
ओके, ते टोल मासा आहे तो छोटा.
हा, तो ये ते काका काढतायत आपलं.
त्याला दात असतो तो.
तू पण टाकली.
हो ना.
ते पण असतात. सरळ दाखवतो, डोलो दिसत होतो. नंतर दाखवतो शेवटची. डोलूक तुझ्या पायात गेलाय जनावर.
पाय घेऊ नको माझे आणि हात पण घेऊ नको.
माझं पाय घेते रक्तान भरलेलं.
हम्म. हे बघा, असे मासे पकडण्यासाठी रक्त पण
मेहनत करावी लागते.
आहे काय? हां
काय सांगायचं त्या का माशान काटो लावल्या वागलेने.
हां हम्म.
Viral video.
हम्म. झालं.
आणि ह्यो आम्हासनी एक मोठो मासो गावलाय, पळालो.
खयचो मोठो खयचो ह्यो काय?
मधुर मधुर मासा.
खालवी व्यापारी.
असे मच्छीमार आमच्याकडे, काळवी व्यापारी.
आता मनबड कशी आहे?
मग
भूकंप होणार आहे सांगितलं नाही आहे कोकणात.
होय का?
विराजान त्याचे डेंगे मोडल्या नाही वाटतं, केवढे आणले.
आई आई ते आई ते आणतात ते त्यांच्या
ही कुर्ली आली म्हणजे वाजली आहे हवा
हो
कडकडे.
माझ्या सावलीच असते हाती.
चावली म्हणजे फोडल्या नसतं तुका, ते पोरींका दाखवी होत
खायच्या
ते समुद्र होते. होय
पोरींका दाखवत होतं.
विराज
नाही धरून जात होते खालची लगेच ही करा.
चायचा पेला आलेला आहे तो तो पण बाबा आहे.
ते पण दाखवते चायचं पेलो.
माका कोलगेट आणि ब्रश आण पहिला.
आगो करा, कोलगेट ब्रश करा सावकाश.
नाही ते काय कामा नाही काय आम्हाला म्हणा.
माझा कोलगेट आणि ब्रश आण.
फ्रेश मासा फ्रेश
ती एक बाग ही टाक, ही शिंगटी का.
वाटो माशाचो वाटो. चाय पी. मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.